नमस्कार, I twenty four Marathi news चॅनलमध्ये आपले स्वागत. कोपरगाव शहरात अतिक्रमण हटाव मोहिमेचा दुसरा टप्पा आज सुरू झाला असून प्रशासनाने विविध ठिकाणी अवैध बांधकामावर कारवाई सुरू केली. बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी धर्मवीर संभाजी महाराज स्मारक त्या शेजारील आर सी सी कॉम्प्लेक्समधील बाबा जिमवर प्रशासनाने कारवाई केली. तिसऱ्या मजल्यावर असलेले अवैध बांधकाम पाडण्यात आले. पोलीस बंदोबस्तात नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी या अवैध बांधकामावर हातोड्याने तोडफोड केली. याचवेळी धारणगाव रोड आणि बैल बाजार रोडवरील अतिक्रमण हटवण्यात आले. मेन रोडवरील अतिक्रमणामुळे बसस्टँड परिसर मोकळा झाला आणि नागरिकांना मोठा दिलासा मिळाला. सुदेश टॉकीजजवळ दुकानदारांची अवैध बांधकामेही तोडण्यात आली. बँक रोडवरील अतिक्रमण देखील हटवले गेले आणि बैल बाजार रोडलगत असलेला अवैध कत्तलखाना बुलडोझरने उद्ध्वस्त करण्यात आला. न्यूज रिपोर्टर संजय भवरसह Vaishalini Kumbh, I twenty four Marathi news channel.